नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलो आहे धाराशिव जिल्हा, वाशी तालुका आणि गावाचं नाव केळेवाडी. आणि ह्या गावाला ग्रामपंचायत नाही, हे वाशी नगरपंचायतच्या अंडर गाव येते हे. तर हा जो मतदारसंघ आहे हा आहे भूम परांडा वाशी मतदारसंघ. इथले सध्याचे आमदार आहेत तानाजी सावंत आणि याच्या आधी 15 वर्ष राहुल भैया मोठे आमदार होते. तानाजी सावंत शक्यता आहे की शिंदे गटाचे आहेत ते, तर शिंदे गटाकडून निवडणूक लढू शकतात, म्हणजे महायुतीचे उमेदवार असू शकतात. आणि राहुल भैया मोठे हे तुतारी चिन्हावर शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात. आणि तिसऱ्या पक्षाचं नाव घेणं मला इथं गरजेचं आहे, वंचित बहुजन आघाडी. कारण मागच्या विधानसभेला वंचित बहुजन आघाडीला फार मोठं मतदान झालं होतं, 28,000 मतदान झालं होतं. तर आज आपण ह्या सगळ्या नागरिकांचं मत तुमच्यापुढे मांडू. आणि हा व्हिडिओ कुठे मी कट करणार नाही, म्हणजे कोणी काही सांगितलं मला आवडलं नाही मी असं कट करणार नाही. हा व्हिडिओ कुठेही कट दिसणार नाही तुम्हाला, फक्त कोणी काही म्हणजे शिव्या वगैरे नको. <laughs> हां हां, तर संध्याकाळी मी शक्यतो व्हिडिओ काढत नाही, कारण बरेच लोक दारू पिऊन मला गावात भेटतात आणि ते उलटं पुलटं बोलतात. हां चालेल, या नाव सांगा आणि मत मांडा, कोणी पण या, या एक एक जण बोला. नाव सांगायचं नसेल सांगू नका, बोलू शकता, सांगायचं असेल सांगा. बोला.
माझं नाव दोनराम केळे.
बोला.
माझं मत आहे की मोदीला मी मतदान करणार. मोदीचा जो उमेदवार राहील त्याला मी मत करणार, कारण मोदींनी प्रत्येक शेतकऱ्यांना पैसे दिलेत किंवा परत लाडकी बहीण योजना असेल तर शिंदे गटांनी त्यांनी बी भरपूर लोकांना पैसे वाटप केल्यामुळे आम्ही त्यांचं प्रोत्साहन करणार.
ओके, मतदान मोदींना करणार.
हां.
चालेल, अजून कोणाचं मत? या या बोला, या या सांगा, बोला, या पुढे या, पुढे या जरा. नाव सांग.
गावाची सुविधा किंवा देशाची सुविधा मोदींनी केलेली आहे. तरी बी केळीवाडी गावामध्ये कुठला जरी आमदार आला, खासदार आला, काय आला तरी केळीवाडी गावाला पहिल्यापासून पाण्याची एक सुविधा कधीच लागलेली नाही. आणि आता जे नवीन पाणी आमच्या इथनं चाललेलं आहे लातूर किंवा पलीकडे इकडे तिकडे, केळीवाडीला त्याचा उपयोग नाही. पहिल्यापासून ही गाव पाण्यासाठी वंचित आहे आणि आज बी वंचित आहे. कुठला जरी आमदार आला, खासदार आला तर केळीवाडीसाठी काहीच उपयोग नाही, असं एक माझं म्हणणं आहे. मग कोण इथनं पुढे येईल त्यांनी काहीतरी पाण्याची सोय करावी अशी एक माझी इच्छा आहे.
मग गाव हिरवगार दिसते का? पावसाळ्यामुळे दिसते हिरवगार.
पावसाळ्यामध्येच
<laughs> मेलं किती सुंदर रस्ता छान आहे गावाला, हायवे वरून जो रस्ता आहे मेलं फार सुंदर दिसतंय.
नाही नाही रस्ता वगैरे छान आहे, पण दुसरी सुविधा काय नाही, कारण की पुन्हा 6-7 महिने पाण्याची सुविधा इथं काहीच नाही, काही उपयोग नाही.
पाण्याची कमतरता. चालतंय, या अजून या, तुम्ही या, तुम्ही मत मांडा, तुम्ही या बोला. <laughs> हां, आपण विधानसभेचा सर्वे घेण्यासाठी आलो.
हां, बरं बरं.
तर सरकारच्या कामावर खुश आहेत का तुम्ही? का सरकार बदललं पाहिजे? का वंचित बहुजन आघाडी हा तिसरा पर्याय दिला पाहिजे?
आता काय काय ह्यातला म्हातारा माणसं कळतं आम्हाला ह्यातलं.
<laughs> नाही नाही, काय नाही, काय नाही, बोल आलेच, काही प्रॉब्लेम नाही. हा. पण काहीतरी मत मांडा. तुमचा त्रास काय तुमचा?
काय आता तर आता जे बघ ते बघू आपण. आता आहेत आमच्या गावातले माणसं सारे सर्वजण, ते सांगते आम्ही ऐकू असे.
ओके, हां हां. काय असं सरकारी नोकऱ्या मिळाल्यात, मिळत नाहीत? आता योजना तर मिळतात म्हणे सरकारतर्फे, मग
योजना फुल
हां हां, नाही नाही, आता बोला देत आपण कळायचं काय.
सरकारी नोकऱ्याबद्दल काय माहिती, असं काही बोलता येईल का? जाऊ दे, चला मग. अजून कोणी या पुढे, पुढे येऊन बोला. महत्वाचं पुढे येणं तर महत्वाचं आहे. इकडे.
ते दिसतंय का?
हा, तुम्ही आल्यावर दिसतंय. <laughs>
आमदार तुम्हाला कोण इच्छुक आहे सांगा.
हा, आमदार ते राहुल मोठे.
आमदार कोण इच्छुक आहे तुम्हाला?
मग आज सांगायचं. हा, मी धरतो, तुम्ही बोला फक्त.
हां, काय म्हणू मी आता?
नाव सांगा तुमचं.
कृष्णा अंबादास केळे.
हा, तर आता कोण पाहिजे तुम्हाला? उमेदवार तर माहिती आहेत तुम्हाला.
उमेदवार लय मोठी आहेत आता, एक पडणार नाही, पाच सात पडायच्यात.
<laughs> 5-7 उमेदवार असतील.
हां,
मग तुमचा कौल कुठे?
आम्ही राहुल भाई मतदान करणार. हां, तुतारी, तुतारी सर.
राहुल भैया मोठे. तुतारी, तुतारी म्हण. कारण काय त्याचं?
कारण काय म्हणजे ही कशाला भामटे रातचेच पैसे घेऊन पळतात, काय बी करते, ह्यांना कशाला पैसे मतदान करायचे?
नाही.
हां, कशाला मतदान करायचे ह्यांना? सारा देश न देश विकून टाक, खायची बारी आणली ह्यांनी, घालायला मतदान भाजप सरकारने.
म्हणजे भाजप सरकारने.
मला सांगा, आमचा एक तर दुग्ध व्यवसाय धंदा आहे.
वा.
दुग्ध शेतकरी म्हणजे दुग्ध व्यवसाय धंदा. दुग्ध व्यवसायामध्ये ह्यांनी मला सांगा 40 रुपये लिटरवर congress सरकारच्या असताना दूध नेलं. ह्यांनी दूध कुठं आणलं आहे? 20 रुपये लिटरवर, 25 रुपये लिटरवर. पाण्याची बाटली घ्यायला गेलं तर केवढ्याला आहे?
20 रुपयाला बाटली.
हां, दुधात लिटरवर दूध केवढ्याला आहे?
हो, 22 रुपये लिटर. म्हणजे ग्रामीण भागात 22 रुपये लिटर, मग शहरामध्ये त्याचा भाव वाढतो 55-60 केलं.
मग कोणतं कोणतं परवडते? हां, शहरात तिकडे काय बी खावं तुम्ही, पण आमचं काय भावाने घेता तुम्ही?
खरी गोष्ट. हो.
ही बघा की, हां, 5 रुपये अनुदान टाकतो म्हणे, टाकले का? हां, सांगा की तुम्ही.
अनुदान जाहीर झालं ना,
जाहीर नुसतं जाहीर काय बी करते तू, किती बी आज जाहीर आहे काय बी.
मिळालं नाही. हम्म.
रोज मोबाईलवर यूट्यूबला पडतंय, शेतकऱ्याला आज 8,000 पडणार, उद्या 16,000 पडणार, परवा दिवशी तर लाखच पडणार, पण रुपया पडत नाही, कुठला काय येत नाही, जात नाही, काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आमचंच घेतलं आम्हाला देतात. आणि सोयाबीनला काय भाव आहे?
हम्म.
9,000वर सोयाबीन गेलं, आज 4,000वर सोयाबीन आणलंय.
हम्म. हम्म.
मग शेतकऱ्याला ह्यांनी सुरी लावून कापलंय का कसं कापलंय?
हम्म.
हां, आणि तुम्ही सांगता की काय लय योजना आणल्या मोदींनी. काय योजना आणल्या? मोदी पंतप्रधान योग्य आहे, पण खालची भामटी कशाला ही?
हम्म. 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 हम्म.
अरे ह्यांना लावा ना घरी, म्हणजे मग बाकी जर तरुण पिढी आली तरी ती काहीतरी करते ना.
हम्म. हम्म.
का नुसतं आपलं हातात गाजर लावलं, शेतकऱ्याला लावलं गुंगवाय, नुसतंच काय बी करून त्याने ॲक्शन करून नाही, काय करून मला कुठं फायदे देऊन देऊन त्यांनी.
हम्म. या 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 पुढे या बोलायला, अजून बोलायचं या.
हा,
या पुढे या, थोडंसं पुढे या आपण.
काय मला सांगा तुम्ही, आज सोयाबीनला काय भाव आहे?
काय नाही, ते गुतेदाराला चाललंय.
हा, आज गुत्तेदार 4,000 रुपये एकर मागते आणि 10,000 रुपये इकडे चाललं ह्यांचं रोज.
या ना, बोला ना, पुढे या, बोला, कॅमेरा पुढे.
कुणी म्हणा आरक्षण मला द्या, कुणी म्हणा आरक्षण मला घ्या. अरे कशाला त्याला, कोणाला काय देऊ नका.
एकच आम्हाला द्या 40 रुपये लिटर दुधाला भाव, लाईट मोफत, तुम्हाला शेतकरी भीक मागा सुद्धा येत नाही काही, काहीच गरज नाही आम्हाला तुमची.
गावाला पाणी
पाणी नाही गावाला.
हा पाणी इथं पाणी प्यायचं म्हणलं तर पंचायत आहे.
तुम्ही या ना पुढे येऊन बोला. काय नसते, ऐका, आपण मित्रात कसं बोलतो तसं बोलायचं, काय नसते. या.
अहो काय नसतं, तुम्ही काय बी सांगा मला सांगा, चुकतंय का आमचं?
हो,
हा दुधाला भाव दिला का ह्यांनी?
नाही बरोबर आहे तुमचं, भाव द्यायला पाहिजे. नाही
तुम्ही पाण्याची बाटली घ्यायला गेलं की काय म्हणता 20 रुपये द्या, हा आणि दुधाचं घ्या म्हणलं की 22 रुपयांनी द्या.
बरं, याचा भाव काय? पेंडीचा भाव
पेंटचा भाव बघा की 1700 1750 रुपये सरकीचं सुगराचं पोत आहे.
किती? 50 किलोचा असतो,
शेंगदाणा पेंट घ्यायला गेलं की 2,500ला आहे
किलो
50 किलो.
50 किलोचं.
42 रुपये किलो सरकी पेन पडायला लागली आणि 22 रुपये लिटर दूध आहे.
हा ह्याचा जरा विचार काय करायला पाहिजे का?
18 एक लिटर एक लिटर दूध.
या पुढे या तुम्ही, इकडे हिशोब सांगा, या पुढे या थोडंसं. हां हां.
शेतकऱ्याच्या संबंधात जर घेतला विचार तर 22 रुपये दुधाचा भाव आहे आणि 1 लिटर दूध काढायचं म्हणलं तर 18 रुपये खर्च आहे.
हम्म, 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 हम्म,
शेतकऱ्याच्या हातावर राहते किती? 3 ते 4 रुपये.
हम्म, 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 हम्म,
दुसरं त्याच्यात दुखणार दवाखाना आला, पुन्हा उन्हाळी सीझनचा त्याचा कडब्याची वैरणचा चाऱ्याचा प्रश्न आला, पाण्याचा प्रश्न, पुन्हा हे घरचा परपंच कशा 3 रुपयावर 2 रुपयावर.
आणि लेकरं बाळं काही जाऊ काही
हम्म, हम्म. दूध धंदा परवडत नाही.
आणि सोयाबीनचा भाव आज सोयाबीनची एक बॅग काढायचं म्हणलं तर 4,000 7 ते 8 हजार रुपये खर्च एक बॅग नुसता काढणीचा खर्च.
मग मतदान कोणाला? 3 पर्याय आहेत आपले, तर म्हणजे सध्या अजून असतील पर्याय, पण सध्या तर 3 पर्याय आहेत.
आता त्यांनी आणि विशेष एक अजून ओपनचं आरक्षणाला म्हणलं तिथं मंत्री स्वतः मुख्यमंत्री येतो तिथं, आणि जिथं ओबीसीचं आरक्षण आहे तिथं आमदाराला यायला सदस्य सवड नाही.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे इतका जातीभेद ही कोण करतोय सरकार? ही सरकार
नाही कसं आहे, आता समजा ओपनच्या ह्याला सर गेलं नाही तर मग मतदानाचा फटका बसतोय.
मुख्यमंत्री जातोय तिथं.
पण ओबीसी एक नसल्यामुळं छोटे छोटे लक्ष नाही, मग ते एक नसल्यामुळं सिरियस घेत नाहीत ते
नाही नाही, ओबीसी काय कमी आहे का आमचा? आज ह्या केळेवाडीमध्ये 450 मतदान ओबीसीचं इथं
इथे ह्या गावामध्ये.
खेडेगावात सध्या
खेडेगाव आपल्या ह्या वैयक्तिक केळेवाडीमध्ये, आणि 225 मतदान ओपनचं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण जिथं आमचा धनगर समाज उपोषणाला बसला आहे तिथं आमदाराला जायला सवड नाही,
अहो तुम्ही ती जरांगे पाटील
हम्म, हम्म.
तिथं मुख्यमंत्री येतोय.
उपोषणाला बसला सारी मुख्यमंत्री सहित सैन्य येऊ लागली आणि
गर्दी होती तिथं,
हम्म.
ह्याच्या उपोषणाला बसला ते तिथं त्याचा प्रतिनिधी सुद्धा नाही ना.
पण जिथं आमचा ओबीसीचा जिथं उमेदवार आमचा
आणि
हम्म, हम्म.
प्रतिनिधी
कशाला असली भामटी? हा
हम्म, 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 हम्म.
काय ही जातीभेद कोण निर्माण करते नेमकं?
सगळ्या समाजाला न्याय दिला पाहिजे.
न्याय दिला पाहिजे.
हम्म, हम्म,
आता बुमपराण्याचा इथं हे आलतं आमचं जर लक्ष्मण हाके, तिथं आमदारनी यायचं काम होतं का नव्हतं? काय तुमची काय अडचण आहे, काय मागणी आहे तुमची?
पालकमंत्री
आणि ज्यावेळेस devendra fadnavis 2014ला उपोषणाला आमचा धनगर समाज बसला होता, ती मला पहिल्या कॅबिनेटमध्ये म्हणते मी धनगर समाजाला ST मधून आरक्षण देतो. का अजून 14 आलंच नाही का अजून?
कुठलं देते का त्यांनी?
हम्म,
का कॅबिनेट झाली ना 14 10 वर्षात एक तर एखादी कॅबिनेट झाली का नाही?
हम्म, हम्म,
आज आपल्या गावात मोदीजी, मग मोदी आपल्या गावात आज येणार आहे म्हणा.
हम्म. तर मतदान कोणाला मग?
मतदान आता
शिंदे गट, तानाजी सावंत, हम्म?
भाजपला तर मतदान नाही बघा.
बाकी हां चालतंय, ठीक आहे. पुढे या अजून, या बोला. गाडी घेऊन येणारे लोक या जरा. <laughs> बोला, मत मांडा. दुधाची <laughs>
जरा मोठा दूध
या बोला तुम्ही, या या पुढे.
मी सगळ्यात प्रथम आपल्या आमच्या गावाविषयी बोलेल की इथं एक 15 वर्ष राहुलभाई मोठे होते, त्यांनी पण आमच्या गावासाठी म्हणजे एकही सभागृह वगैरे काही सुद्धा म्हणजे असे त्यांचे जे आमदार फंडापर्यंत जे असते ते कधीही देण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्यांना पण एक 15 वर्ष ह्या गावाने म्हणजे भरपूर मतदान केले आणि कुठलाही म्हणजे दिसत नाही. आणि जी पाण्याची जी योजना होती मेन, आपल्या उजनीचं पाणी इथं आमच्या खाली वाकोड तलावापाशी आलेलं आहे, परंतु ते पाणी जे आमच्याकडे येणार होतं, आम्हाला पूर्वी सांगत होते की आम तुमच्या इथंच पडणार पाणी आणि इथून पाणी पूर्ण वाशी तालुक्याला खाली जाणार सगळे, परंतु ते पाणी काय आम्हाला तसं दिसत नाही. ते पाणी असं इकडं वळलेलं, खाली इकडं बीडकडं आणि इकडं धाराशिवकडं वळलेलं दिसतंय, परंतु इकडं काय दिसत नाही. आणि राहिला प्रश्न आता ते 15 वर्ष होते, आता हे 5 वर्ष झालं सावंतसाहेब आहेत, परंतु ह्यांच्याही काळामध्ये आम्हाला काही गावामध्ये काही एकही सभागृह आलेलं नाही, काही आणखीन तर काही दिसत नाही. इथून पुढे जर काय आणखीन झालं तर काय आम्हाला सांगता येत नाही, परंतु आतापर्यंत तर कुठलंही आमदारचा सावंत साहेबाचं काम बाहेर आम्हाला समाधानकारक आहे असं दिसतंय, परंतु आमच्या गावामध्ये तर काही नाही, कारण वैयक्तिक त्यांची एकही कुठलंही काम नाही.
साहेबाचं काम इथं
मग सध्या समजा जे काही आमदार आतापर्यंत झाले यांचं कुठलंही आम्हाला सहकार्य नाही. आता विषय हा फक्त विधानसभेचा आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलतोय किंवा आमच्या गावाला तर कुठल्याच आमदाराचा फायदा नाही. मग आता इथून पुढं समजा काय गाव असं विचार करेल किंवा जे कोणी शब्द देईल, आता शब्द तर बरेच जणांनी दिले ह्याच्या पाठीमागे, परंतु कुठलंच काय विषय झालेला नाही.
कॅमेरा पुढे.
राहिला विषय सरकारचा, तर सरकारविषयी आता गावातल्या बऱ्याच लोकांनी काय असं काय तसं काय सांगितलेलं, परंतु एकंदरीत थोडं मला तर असं वैयक्तिक वाटतं की थोडं वरचं मोदी साहेबाचं काम बऱ्यापैकी आहे, कारण शेतकऱ्यांचा थोडा विचार ह्याच्यापूर्वी कुणीही शेतकऱ्यांपर्यंत डायरेक्ट पैसे दिले नव्हते अकाउंटवर, मध्ये यायचे मध्ये खायचे काहीतरी व्हायचं, परंतु डायरेक्ट आता मेसेज येतो, ही एक त्यांची थोडी पुण्याई आहे.
सांगितलेलं
आणि राहिला विषय ही सरकारचा खालच्या, तर खालच्या सरकारमध्ये फोडाफोडी झाल्यामुळं पूर्ण समाज हा नाराज आहे. म्हणजे कुठलाच पक्ष सत्तेत जायचा राहिला नाही, प्रत्येक पक्ष सत्तेत जाऊन आल्यामुळं कुणावरच काय विश्वास राहिला नाही, कोण काय करेल कुठं काय जाईल. आता जरी आम्ही समजा एखाद्याला निवडून दिलं आणि तो कुठं जाईल ह्याचा पता नाही.
मग ह्याला भाजपच कारणीभूत आहे की हो?
भाजप
बरं, मी काय सांगतो, महाराष्ट्रात सगळेजण म्हणतात की devendra fadnavis कारणीभूत आहे म्हणून सगळ्या महाराष्ट्रात बरंच त्यांच्या विरोधात बोलतात, पण भारतातल्या सगळ्याच, मी काय म्हणतो, भारतातल्या सगळ्याच राज्यात हे केलंय भाजपने.
नाही, भाजप बी आहे समजा, पण ह्यांनी जाणार पण जायला नाही पाहिजे बरोबर आहे, जायला पण त्यांनी थोडं आपल्याला ज्यांनी निवडून दिले बाबा त्यांच्यापाशी थोडं त्यांचं थोडं काहीतरी हे करायला पाहिजे. त्यांची बी चूक आहे, भाजपची तर आहेच, पण त्यांची बी आहे, सगळ्याच आहे.
बाकी उमेदवारांची त्यांनी का जावं?
आणि सध्या इथं खाली पण ग्रामपंचायत लेवलला सुद्धा, आमच्या नगरपंचायत वाशी लेवलला सुद्धा फोडाफोडीचं राजकारण चालू आहे.
एका पक्षाकडून निवडून येतात, दुसऱ्या पक्षाकडे जातात, तिसरीकडे जातात. त्याच्यामुळे ही जी गावकरी आहेत समजा आमची, अगर कुठले बी असतील, ह्यांचा कुणावरच विश्वास राहिला नाही. आता आम्ही सुद्धा निवडून आलो होतो, पण आम्ही कुठे आहेत ही बी ह्यांना पता नाही. आम्ही कुणासंग आहेत, कुठं जातो, काय करतो, निवडून दिलेली कुठं गेलेत ह्याचा बी पता नाही कुणाला. त्यामुळे काम कुणाला सांगावं आणि काय करावं अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही जे काय उमेदवार सुचवतात ह्याच्यापैकी तिसरा जरी एखादा सामान्य जरी उमेदवार राहिला तरी तो निवडून येऊ शकतो, कारण ह्याच्या मागची उदाहरणं आहेत. आता समजा आमच्या इथं पहिलं राणादाचं काम भरपूर आहे, नाही असं नाही, परंतु लोकांना काय पाहिजे, समजा मोठे माणसं काय ही ती त्याचा विषय नाही, परंतु लोकांपर्यंत सामान्य माणसापर्यंत जाणारे माणसं पाहिजे. मग ती लोक आता सध्या असे विचार करतात किंवा मग ठीक आहे, सावंत साहेबाचं काम चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, राहुलभाई मोठे आहेत, सगळे आहेत, परंतु लोकांमध्ये असं सामान्य नागरिकाप्रमाणे असं वागणं असं आजच्या आजच्या लोकांना आवडतं.
मग वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ओळखीचे आहेत का?
असं मला तर वाटतं.
प्रवीण दादा रणबागुल
आहेत आहेत, ओळखीचे आहेत, आहेत आहेत, ओळखीचे आहेत.
नाही, पण त्यांचं आणखीन कुठं ते आपल्याकडे आलेच नाहीत आणखी, त्याच्यामुळे आम्ही कोणाविषयी सांगू शकत नाही.
काय वाटतंय विचार? आले नाही अजून. चालतंय चालतंय.
परंतु एवढं नक्की की ही जी सगळी उमेदवार आहेत ही सोडून सुद्धा नक्की दुसऱ्याचा सुद्धा विचार होऊ शकतो ह्या मतदारसंघामध्ये
हां, होऊ शकतं. म्हणजे जे मातबर आहेत ते सोडून सर्वसामान्याचा विचार होऊ शकतो.
हो, सामान्य माणूस सुद्धा निवडून येऊ शकतो, कारण हे कुणावरच विश्वास राहिलेला नाही.
हे फार महत्वाची गोष्ट, फार महत्वाची गोष्ट मांडली तुम्ही.
कारण निवडून येतात, कुठं जातात काय पता लागत नाही.
हो हो. हा, अजून कोणी आहे बोलणार? हो बोला, या या या, तुम्ही राजकारणी दिसता, पैलवान दिसता, या. <laughs> पैलवान दिसता, या. <laughs> हा या, पुढे या, पुढे या, थोडं पुढे या, पुढे या. आपला विधानसभेचा सर्वे चालू आहे की सरकारवर तुम्ही खुश आहेत का, का सरकार बदललं पाहिजे, का तिसरा पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडे गेलं पाहिजे, हे काय मत असेल तुमचं ते मांडा.
<coughs> सरकार बदलण्याचा विषय सगळं लोकांवर डिपेंडेंट.
नाही, पण तुमचं वैयक्तिक मत काय?
वैयक्तिक मत आमचं कसं आहे की आज ह्या सरकारने शेतकऱ्याला चुत्या बनवलं,
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म,
चुत्या बनवले. बाकीचं काय आम्हाला जास्त बोलता येत नाही आणि जास्त बोलायला येत नाही.
हम्म, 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 हम्म.
नुसतं दाखवायचे एक, करायचे एक.
हम्म, हम्म, हम्म.
लोक परेशान केलेत.
हम्म, हम्म, हम्म.
अब कुठलं बी ऑनलाईन, कुठलं बी काय नो, कुठलं बी बाय नो.
हम्म.
अब सर्वसामान्य शेतकऱ्याला तिथवर लोन पोचू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
4-4 दिवस कामं सोडून तिकडं जायचं बोंबलत, कॅवेशी करा, फलानं करा, बिस्ताना करा.
हम्म. हम्म, हम्म.
देता कशाला? शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या, रुपया देऊ नका, रुपया घेऊ नका.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ह्या स्कीम त्याची गरज नाही, पण मालाला भाव द्या, शेतमालाला भाव.
मालाला भाव, दूध आमचा आज जोड, अहो जोड धंदा दुधाचा शेतकऱ्याला दररोज दळणवळण का पिंडीचा भाव गंगणाला, दुधाचा भाव,
हा, इकडे बा, हे स्टँड पडतील.
दुधाचं भाव आज पिंडीचा भाव 50.
लाडक्या बहिणीवर काय, लाडक्या बहिणीवर मत?
लाडक्या बहिणीच काय दिलं आणि काय दिलं, ईडीला पिढ चारल्यासारखं काम आणि काय.
<laughs> चालते चालते. अजून आहे कोणी कोणाला बोलायचंय? येऊ शकता तुम्ही, या बोलायला. हा चालेल, बंद करायची करायची का बंद व्हिडिओ? <laughs> या विचारतो प्रश्न. हो.
या या, पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या. मग महायुती सरकारला निवडून द्यायचं का परत?
नाही.
भाजप, शिंदे गट, अजितदादा?
नाही.
का का नाही द्यायचं निवडून?
सरकार कसं आहे, स्वतःसाठी चाललंय त्यांचं सगळं, जगासाठी काय नाही.
मग नाही नाही, तसं नाही, काम तर करावं लागतं.
नाही नाही, कामं झाली, कामं झाली, ऐकून घ्या, कामं झाली, कामाचा विषय नाही. पण माहितीत काय असा प्रकार झाला की जी सत्तेत होती सत्तेतनं बाजूला निघाली ती, बरोबर आहे का?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
मग जनतेला काय विचार आहे का? काय जनतेला विचारला त्यांनी, त्यांच्या स्वतःसाठी निघाली बाजूला.
हां, हां, बरं. नाही, मग पर्याय काय आता? maha vikas aghadi का वंचित बहुजन आघाडी?
maha vikas aghadi.
maha vikas aghadi. चालतंय, चला आता आपला सर्वे झाला, नागरिकांचं मत मी तुमच्यापर्यंत मांडलं आणि तुमच्या सगळ्यांचा आभारी. कॅमेरा पुढे राहिलंच नाही, तिकडेच गेले सगळे. हा, चला, तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे मत मांडल्याबद्दल. सगळ्यांचे आता कामाचे दिवस आहे, सोयाबीन काढणं चालू आहे ना सगळ्यांचं. ह्यांनी यांच्यातला वेळ काढून आले, आपल्या चॅनलसाठी येऊन थांबले आणि यांनी तर बोलायचं का? चालते चालते, चला. मग चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच विधानसभेचा सर्वे मी घेणार आहे. 2-4 जिल्ह्याचे सर्वे तुमच्या पुढे येतील. ज्याप्रमाणे लोकसभेचे सर्वे घेतले त्याप्रमाणे निकाल आला आणि आशा करतो की या सर्वेप्रमाणे विधानसभेचा सुद्धा निकाल लागेल. Thank you, thank you very much.